नमस्कार मित्रांनो, मी किशोर जाधव. आज आपल्या गलांडवाडी नं.२ ते तुळजापूर ज्योत यात्रा. तर आम्ही ज्योत घेऊन आलो आहे. आता गावात ज्योत पोचले पण आहे. तर त्याचा पूर्ण व्हिडिओ मी यूट्यूबवर अपलोड करतो आहे. आत्ता कसा कसा एन्जॉय केला, ज्योत आणताना रेस लागते, रेस लागल्यानंतर कसं होतं, किती रेस लागते, कसं पळावं लागतं, आराम कसा भेटतो, विदाऊट चपलाचं पळावं लागतं उन्हातानाचं, ती सगळा व्हिडिओ मी अपलोड केला आहे. आणि सह कुटुंब तुम्ही बघू शकता असा व्हिडिओ आहे. तर तुम्ही आपला व्हिडिओ बघा आणि आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू.
आपलं गाव गलांडवाडी नं.२, तालुका इंदापूर. तर बघा, टी शर्ट आणि त्याच्या मागे दिसणारी ज्योत. जाता क्षणी अशी काय रेस लागली होती दापसून मध्ये, एका पाठीमध्ये एक, एका पाठोपाठ एक, असं तीन ज्योतमध्ये रेस लागली होती. तर आपला बावड्या फ्रंटला पळत होता. मग काय, असं डोंगराला पाय लागतो तर रपा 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 पळायचं, सुट्टीच द्यायची नाही. जेवढी काय शरीरात एनर्जी आहे का नाही तेवढी एनर्जी घालवायची, पण सुट्टी द्यायची नाही. रेसचा नियमच असतो ही. रेस फक्त पुढची पार्टी पाठीमागं जोपर्यंत पडत नाही तोपर्यंत रेस बंद नसते. त्यामुळं काय विषय हार्ड नियोजन असतं. हे बघा कसे गाडी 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 कट मारून चालू आहे, पण काय सुट्टी नसते बघा. पुढं कमी पुढं असा विषय चालू असतो. तुम्ही कधी ज्योत आणायला गेलाय का? त्यांनाही अनुभव असेलच. पण त्यावेळेस आपण फर्स्ट टाइम आपल्या ब्लॉगमध्ये इंदापूर ते तुळजापूर ज्योत यात्रेचा व्हिडिओ म्हणजे व्हिडिओ अपलोड करतोय. तर ही रेस तुम्ही जर कधी गेला नसाल तर आपला यूट्यूब चॅनल ओपन करून तुम्ही व्हिडिओ बघू शकता. हे बघा कसं नियोजन चालू आहे, पण सुट्टी द्यायची नाही बघा. नुसतं उदळ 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 पिळू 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 असं नियोजन चालू आहे. एक नंबर नियोजन आहे. पण आपला लखनभाव तर काय नुसता धावत पळत सुटला होता, पण सुट्टी द्यायची नाही एवढा हार्ड विषय चालू होता. ह्यात कोणाची ज्योत विजली, काय झालं, वाईस पडला, दोऱ्याची धाग्याची गुंडी पडली, जर पडलं तर ज्योत पुन्हा त्याच ज्योतवाल्यापासून पेटून भेटते, तेही असतं, सगळं चालूच राहतं. पण जोपर्यंत अंगात फुल एनर्जी आहे तोपर्यंत विषय हार्ड नियोजन करायचं असतं. बघा हे आपली ज्योत यात्रा तर चालूच आहे, पण त्यातली त्यात फर्स्ट टाइम असं रेस पण लागली होती. व्हिडिओ शूट झाला आणि रेस चालू झाली. यात योगायोगच म्हणायचं. आपलं आता कसं आहे, आपल्याच गावाचा मोठेपणा नाही सांगायचा, तेही भाऊ काय असं सुट्टी देत नव्हतं. एका पाठोपाठ एक नियोजन जोरात चालू होतं. कसं असतं, जेवढा हार्ड विषय होईल, जेवढं मजा येईल तेवढी मजाच वेगळी असते. म्हणजे रेस लागली तरी गाडी जपून चालवायची असते, कोणी खाली पडू नये, काय होऊ नये, कोणाला लागू नये, गाडी मग गाडी चालते, कट लागला, धडक झालं, ह्याचीही काळजी घेऊन ही ज्योत रेस चालू असते. तर आपल्या रेसचा एंड का नाही कुर्डवाडी ब्रिज पाशी एंड झाला, कारण रेस लागलेली पार्टी ब्रिजवरून गेली आणि आपण कुर्डवाडी गावातून एंट्री आतमध्ये घेतली. मग काय हळूहळू आणि स्लोली रेसचा नियोजन चालू झालं परत. म्हणजे रेस काय आता ज्योत हळूहळू चालू होतं घेऊन चालू केली. त्याच्यानंतर हे आपलं विक्रम तात्या गलांडे ह्यांचं जर प्रत्येक वेळी आणि दरवर्षी ह्यांच्या हस्ते ज्योत पेटवून आणतो आणि तिथून पुढं आपल्या तुळजापूर ते गलांडवाडी ह्या ज्योत यात्रेला सुरुवात होते. मग काय, असं कुर्डवाडीतून ब्रिज खालून असं बाहेर निघालो. बाहेर आल्यानंतर थोडासा का नाही आपल्या ब्लॉगला शूटिंग चालू केलं. असं निसर्गरम्य वातावरण होतं आणि त्यात रात्री झालेला पाऊस, त्याच्यामुळे सगळा चिखल झाला होता. तरी पण आपण थोडा थोडा आपला ब्लॉग शूट केला. कुर्डवाडी ब्रिजपासून डायरेक्ट आतमध्ये एंट्री केली. कुर्डवाडी रेल्वे ब्रिज खाली इटुकल्या पिटुकल्या चिटुकल्या जरा मित्रमंडळींना गोळा केलं आणि गाडीवर लावलेला स्पीकर, त्याच्यावर काय मग I am a disco dancer, Tata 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 Tata. मित्र कंपनीवर डिस्को मारून तसंच मनात झालेला खंत आणि एन्जॉय केल्यावर सगळं टेन्शन विसरून मन तृप्त असा डान्स करून घेतला. आणि मग काय, म्हणलं आपलं पण थोडं छायाचित्र व्हिडिओ दिसलंच पाहिजे, म्हणून मी काय ज्योत हातात घेतली आणि लागलो की मग स्लोली स्लोली दमादमाने पळायला. म्हणलं कुठं आपली इस्टेट कमावलेली कमी व्हायची, कशी दिसते डेरी. पण हळूहळू हळूहळू पळायला नियोजन चालू केलं. पाय तर चरचरमध्ये भाजत होतं, पण एक पण बावड्या आपल्या हातातनं ज्योत घ्यायला तयार नव्हता. थोडीशी पळवली आणि गंडवून एक जणाच्या हातात दिलीच. मग बघा, ह्या भावांची का नाही ज्योत विजली होती. मग ह्यांना वाईस आणि तेल देऊन तसंच ह्यांची ज्योत पेटवून दिली. असंही सहकार्य पूर्ण करावंच लागतं. मग कसं आहे, ही मान असतो, ही मान आपण दिलाच पाहिजे. त्याच्याबरोबर मग त्यांची ज्योत पेटल्यानंतर सावकाश सावकाशमध्ये हळूहळू आपण ज्योत यात्रा पुन्हा चालू केली आणि दमादमा आणि ज्योतनीचं नियोजन चालू केलं. कारण ऊन पडलं होतं. ह्या उन्हात पळून झाल्यावर डायरेक्ट गाडी बसलो आणि भावांना म्हणलं, या लगबगीनं आता आपल्या तालुक्याला, तिथंच तुमची मी वाट बघत राहील. मग काय, डायरेक्ट देवीच्या माळावर आलो. इथं मसाले दूध वाटप होतं. मग एक गिलासाव गिलास असं दोन गिलास हाणलं आणि मग काय, असं भाविक भक्त पण येत होतं मसाले दूध प्यायला. त्यांनी पण दुधाचा आस्वाद घेतला. दुधाची टेस्ट पण खतरनाक आणि जबरदस्त लागत होती. त्याचबरोबर मग ही आपली ग्रामीण संस्कृती, लेझिम आणि हलगी याचं नियोजन चालू झालं. कडकडमध्ये आवाज ऐकून घ्या.
तिथून डायरेक्ट आपल्या इंदापूरमधील नेहरू चौकात पायी चालत चालत ज्योतचं आगमन झालं. आणि मग तिथं काय, हे आपली भारतीय संस्कृतीत म्हणायचं का जुना खेळ लेझिम वाद्य, त्याच्याबरोबर सुरासंग सुरन तालासंग ताल धरून थोडंसं ओल्ड is gold म्हणतात तसं म्हाताऱ्या कोताऱ्यांनी आणि तसंच यंग सर्कलनी मिळून लेझिम वाद्यावर जरा थोडंसं नाचगाणं केलं, ते तुम्ही पाहून घ्या. आणि मग काय.
संपल्यावर युवा सर्कलसाठी डीजेचं नियोजन केलं. डीजेवर मग काय ताल धरून डिस्को चाल झाला.
आई भवानीची आरती झाली, मग महाप्रसादाला सुरुवात झाली. महाप्रसाद खाण्यासाठी सगळं भाविक मंडळी बसली होती. सगळ्यांनी मिळून आपला महाप्रसादाचा एन्जॉय केला. महाप्रसादामध्ये मसाले भात तसंच छोले भटुरे, पुरी आणि शिरा बनवला होता. मग आम्ही सगळ्यांनी मिळून खायला घेतलं. म्या आणि बावड्याने एका पिलटीत दोघांनीच एन्जॉय केला आणि खाऊन घेतलं. कधीतरी व्हेजमध्ये खाल्ल्यावर आणि महाप्रसाद आनंदाने खाल्ल्यावर भारी वाटलं बरं का. आपले व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा आणि ही जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा.